अखंड मुखी नाम तुझे वर्णिता गुण, अखंड मुखी नाम वर्णिता तुझे. आनंद पाठामध्ये एका ठिकाणी प्रमाण सांगून गेलेलं आहे. चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे ध्यान, अखंड मुखी नाम तुझे गुण वर्णिता. हॅलो, गमत कशी आहे? म्हणून सांगतो आपल्याला खरंच त्या भगवंताशी सख्यत्व जोडण्यासाठी किंवा ना त्या भगवंताच्या नामाची ओळख करण्यासाठी आपलं चित्त कसं पाहिजे, प्रमाण सांगते. चित्ती तुझे पाय डोळा, हे डोळा आपणाला जो हा तिसरा डोळा आहे ज्ञानाचा, खरंच सस्पत बुद्धीने आपल्याकडे चित्ती तुझे पाय, पाय तुझे डोळा, रूपाचे ध्यान, अखंड मुखी नाम तुझे वर्णित. खरंच आपल्याला सतपत बुद्धीनं त्या भगवंताशी सख्यत्व जोडण्यासाठी या चित्ताला शुद्ध कसं करता येईल, आपलं हे विषयाचं चिंतन आहे. आणि या विषयाचं चिंतन करत असताना सुटसुटीत आपल्याकडनं विषयाची बाजू चित्ताची आहे. म्हणून कविकथा चित्ती तुझे पाय, आपल्याला चित्त लावायचं आहे. तर चित्त सुद्धा आता आपल्या बाजूच्या भजनातून ऐकण्यात आलं. हे मनाचे दोन प्रकार आहेत आणि चित्ताचे किती प्रकार आहेत हे सुद्धा आपल्याला ऐकायला मिळणार आहे.
हो
तुम्हाला सांगतो, मन बुद्धी चित्त अहंकार हे चतुष्ट अंतकरण आहे. आता यामध्ये एका एका शब्दावर आपल्याला किती बारकाईने चिंतन करणं गरजेचं आहे हे आपल्याला पदाच्या द्वारे कमी करता सांगतो.
हो.
अरे असून डोळे दिसते आंधळा, अरे असून डोळे दिसते आंधळा, थोडं घाला ज्ञान अंजन. आपल्याला खरंच हे ज्ञानाचं अंजन जर वापरलं तर आपल्या बुद्धिमत्तेला खरंच त्या भगवंताशी कसे सख्यत्व बोलता येईल कधी करता सांगतो. थोडं घाला ज्ञान अंजन. हे ज्ञान अंजन घातल्यावर काय सांगतो कवी कथा? अरे उतरून जाईल सारी, कवी करता सांगतो, असून डोळे दिसते आंधळ, तुला भंगी तुमची कळेल मोची खुण. हे मोची खुण आपल्याला जर खरंच ओळखायचे असेल तर हे येडपण आपल्याला कुठेतरी काढावं लागणार आहे. आपण ऐकले आता ह्या पाण्याचे दात गेले, पाण्याचे दात गेले नाहीत पाटील.
काय?
हे पाना फार मोठ्या कंपनीचं आहे
हा, जसं म्हणजे तसं
आणि या पाण्याला तुम्हाला बघा, तुम्ही त्या पाण्याचा अनुभव घ्यायचा असेल तर गंमत कशी झाली, तुमचा नट झाला दुसऱ्या कंपनीचा आणि पाना झाला तिसऱ्या कंपनीचा. आठ नंबरचा नट तुमचा झाला, बारा नंबरचा पाना आमचा झाला. तुम्हाला कुठेतरी ते घपलत वाटली की हे आपण ऐकलं विषयाची मांडणीच जमली नाही. मला सांगा, विषयाची मांडणी जमत नसेल तर तुम्हाला सांगतो तुम्ही विषय कसा उचलला तसं तरी ठप बसायचं. दोन बाजूचा विषय आहे प्रत्येकांना कळालेला आहे. आणि खरंच चतुष्ट अंतःकरण आहे, मन बुद्धी चित्त अहंकार हे सर्वांना माहीतच आहे. या मनावर ताबा आपला, त्या मनाला शुद्ध करण्याकरता कसं करता येईल पदाच्या किंवा परमानाच्या माध्यमातून तुम्हाला ओळखून द्यायचं आहे. आणि चित्तावर ताबा आपल्याला कसं लावता येईल, चित्ताला शुद्ध कसं करता येईल, म्हणून सांगून देऊ, जो पुरुष शुद्ध मार्गाशी लागला तो एक पुरुष अति मान्य झाला. शास्त्र पुराणे वर्णित तयाला तो एक अवघ्या माळीशी निघाला. याला कुठे आपल्याला म्हणणं गरजेचं आहे. पण हे आपली धंदे कुठे उतरायचं असेल तर कमी करता सांगतो,
हो.
कस कसं भूत शिरलंय चौकून फिरलंय, नाही जाण कोण कुठली, नाही जाण कोण कुठ. कसं भूत शिरलंय चौकून फिरलंय, नाही जाण कोण कुठली. मला सांगा, हे कुठलं आहे, हे कुठं आलेलं आहे आणि ज्या ठिकाणचं आहे त्या ठिकाणाला जायचं असेल तर ह्या फेऱ्यातून आपल्याला मुक्त व्हायचं असेल. मुक्त झाला, बद्ध झाला, आपण ऐकलं आता मुक्त म्हणजे नाही पुन्हा काय येणं नाही जाणं नाही. आपल्याला या चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यातून काही मुक्त व्हायचं असेल तर सांगतो, कसं भूत शिरलंय चौकून फिरलं, नाही जाण कोण कुठली, नाही जाण कोण कुठ. या भूताला आपल्याला बाहेर काढायचं असेल तर कवी करता सांगतो, ठोकून काढा बाहेर याला, घेऊन ज्ञान वाळवंट हाती, घेऊन ज्ञान वाळवंट. ठोकून काढा बाहेर याला, घेऊन ज्ञान वाळवंट हाती. यामध्ये जे षडविकार लपलेले आहेत, काम, क्रोध, मद, मत्सर, दम, अहंकार, याला आपल्याला खरंच कुठेतरी ज्ञानाचं वाळवंट करून याला ठोकून आपल्याला बाहेर काढायचं असेल तर कवी करता सांगतो, अरे ठोकून काढा बाहेर याला, घेऊन ज्ञान वाळवंट हाती, घेऊन ज्ञान वाळवंट. अरे सुन डोळे दिसते अरे सुन डोळे दिसते थोडं घाला ज्ञानांजना, थोडं घाला ज्ञानांजना.
हे धंदे उतरायचं असेल तर एका ठिकाणी प्रमाण सांगते. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुकून हे, निर्धार हे वर्म चुकून हे, निर्धार हे वर्म चुकून हे. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुकून हे म्हणलं. आदरणीय देवपडी आदरणीय हिने माझ्या मदंगाचार्य अशोकबाई शिंदे यांच्या राधेकामावरती खुशी होऊन दिलेली आहे. दिलेल्या भेटीबद्दल आभारी आहे, धन्यवाद. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुकून हे म्हणले. भाव पक्का झाला, तुम्हाला सांगतो आपोआप वर्म हे बाजूला जातात. हे कर्माचा भोग पाला पाचोळा जो आहे हे आपणाला कुठेतरी वर्म चुकले की हे कर्म पाठीमागे लागतात. हटवायचं असेल तर वर्म पक्का पाहिजे, म्हणून निष्ठावंत भाव पाहिजे, भक्ताचा हा स्वधर्म पाहिजे. म्हणून कवी करता म्हणतो, अरे तू डोळा दिसते आंधळा, असून डोळा दिसते आंधळा, थोडं घाला ज्ञानांजना, थोडं घाला ज्ञानांजना. अरे अरे लय दिवसाला भेटही झाली नाही चान्स पुन्हा येणार, नाही चान्स पुन्हा येणार. लय दिवसाला भेटही झाली नाही चान्स पुन्हा येणार. हे भेट फार फेरा फिरून आलेली आहे. म्हणून एका ठिकाणी महाराज.
अरे असून डोळे दिसते आंधळा, अहो असून डोळे दिसते आंधळा, थोडं घाला ज्ञान अंजना, थोडं घाला ज्ञान अंजना, अरे उडून जाईन. अहो लय दिवसानं भेटही झाली, नाही चान्स पुन्हा येणार, नाही चान्स पुन्हा येणार. लई दिवसानं भेटही झाली, नाही चान्स पुन्हा येणार.
हो.
हीच संधी आहे. या संधीचं सोनं आपल्याला कसं करून घेता येईल? एका ठिकाणी महाराज सांगतात, जाते निरालंबी दूर गुरुजी द्यावे का माने, हो जाते निरालंबी दूर गुरुजी द्यावे का माने, परनामाचा घालून घर, भक्ती मार्गाचा लावून दोर, हरी जीवाला येऊन गुरुजी द्यावे का माने, हे जाते.
ह्या ज्या ठिकाणचा हा मालक आहे त्या ठिकाणाला जायचं असेल तर खरंच कुठलं तरी आपणाला त्या भगवंताशी सख्यत्व घेण्यासाठी आपल्याला गुरुचा शिक्का असणं गरजेचं आहे. म्हणून महाराजांनी सांगितलं, परनामाचा घालून गळ, भक्ती मार्गाचा लावून दोर. परनामाचा घालून गळ, भक्ती मार्गाचा लावून दोर. तुम्हाला सांगतो, आपण म्हणता जो का परिणाम जपती तयाच्या पुण्या नाही गळती, शरण येती महापापी उदरती. एका ठिकाणी म्हणलं नवीन भक्ती सांगितलेली आहे. या नवीन भक्तीचा दोर लावून आपणाला या जीवाला बाहेर पैल तीराला त्या ज्या ठिकाणच्या निरालंब ठिकाणला न्यायचा असेल तर कवी करता सांगतो, लय दिवसांना भेटही झाली नाही चान्स पुन्हा येणार, नाही चान्स पुन्हा येणार. अरे हातात सारा चुकते करू, नाही तर पुन्हा उरावर सारा, नाही तर पुन्हा उरावर सारा. आताच चुकते सार करू, नाही तर पुन्हा उरावर सार म्हणलं. याच जन्मी हाच डोळा पाहे मोक्षाचा सोहळा. अरे सुन डोळे दिसते आंधळा, अरे सुन डोळे दिसते आंधळा, थोडे घाला ज्ञानांजना. अरे उतरून जाईल धुंदी सारी, अरे उतरून जाईल धुंदी सारी. मी मी म्हणता आयुष्य गेलं, अनुभव नाही लागला हाती, अनुभव नाही लागला. मी म्हणता आयुष्य गेलं, अनुभव नाही लागला हाती. मला सांगा, आता प्रमाण सांगते, सद्गुरूच्या पायी अवघे मी पण सोडून द्या, मी पण जिरल्यावर तुम्ही सुधारक औषध तुम्ही घ्या. ते औषध जरी तुम्हाला सांगतो घ्यायचं असेल तर हे भलत्याला जिरणार, आणि एखाद्या अज्ञानाने जर घ्यायचं असेल ते फार मोठ्या उलट्या होतात. म्हणून कवी करता सांगतो, अरे मी मी म्हणता आयुष्य गेला, अनुभव नाही लागला हाती, अनुभव नाही लागला. मी मी म्हणता आयुष्य गेलं, अनुभव नाही लागला हाती. आता आपल्या आमच्या बाजूच्या भजनाला कोण ऐकायला मिळालेलं आहे. आता तिसरंच निघाले, काकातलं कालन बाजारात ठेवलं नाही.
हो.
पाच खुना, पाच खुनाचा विषय आला दिगंबर पौर्णिमेला. गमत कशी झाली, गावामध्ये गंगाधर मोठा कार्यक्रम होता का पाटलाचा, आणि गावामध्ये प्रत्येक गावात कोतवाल होतात. मग कामगार म्हणले आम्ही, पाटलानं काय केलं बा, एवढा मोठा कार्यक्रम करायला म्हणला, आणि एखाद्या कोतवालाला बी आपल्या संग आहेर घ्यावा म्हणला.
हो.
मग त्या कोतवालाला मस्त लगे आहेर आणलं, पॅन्ट शर्ट दस्ती टोपी सर्व काही आणलं. आता कोतवालाची बिटेरी आपल्या बरोबर नका तरी दिसावं म्हणला पाटलानं. मग कोतवाल काय केलं, त्या सर्व पाटलाचे आहेर झाले की कोतवालाला आहेर चढिलं, कोतवाल आहेर लिहिलं. अरे बाबा म्हणला, प्रत्येक पुऱ्या गावामध्ये जाऊन चुलबंद आमंत्रण जाऊन सांगून जा बरं म्हणला. कोतवाल निघाला, आमंत्रण सांगित, गाव पूर्ण हिंडला, घराघराला घराघराला पाटलाच्या घराकडे आमंत्रण आहे चुलबंद. असा कार्यक्रम होता आमच्या पाटलाचा कार्यक्रमाने. पाटलाच्या घराकडे आमंत्रण आहे, चुलबंद आमंत्रण आहे पाटलाचं. प्रत्येक घराला आमंत्रण सांगितले गेला. प्रत्येक घराला आमंत्रण सांगल्यावर याला वाटलं हे कोणीतरी विचारायला आपणाला, हे आहे ते केवढ्याच होय, कसलं होय, काय दामाचं होय, कोणीतरी विचारायला वाटले. अख्खं गाव फिरला आमंत्रण सांगण्यासाठी, पण ते आहेराला कोणी विचारलं नाही.
हो
असंच गावाच्या बाहेर एक घर होतं, आता ते घर राहिले मला तिथे जाऊन आमंत्रण सांगून यावं मला. अशी या पाटलाच्या घराने मोठी ढाज बांधलेली होती. आता ढाजला मोठा भारी कुत्र बांधून होतं.
आहा.
घरात गेला, मालकीन बाई म्हणला आपल्या पाटलाच्या घराला प्रत्येक चुलबंद आमंत्रण आहे म्हणला, आणि पाटलाच्या घराकडे चुलबंद आमंत्रण आहे आणि फलाण्या दोन वाजता टाइम जेवण्याचा आहे, आणि सांगून त्यांना मोकळं झाला. आणि मोकळं झाल्यावर थोडं बाहेर निघाला, कोणी विचारासारखं दिसलं नाही गेलं तिथे.
मग दरट्याला कुत्र बांधून होतं, काय करा गडे मला कोणीच विचार ना झालं मला. आणि उचला कुत्र बिचारा बसून आहे होत असताना खाली मान घाला, त्या कुत्र्याच्या पचदिशी शेपटीवर पाय दिलं. आता हे मोठं जनावर हो, त्याला सर्व कळते कुत्र्याला. आता मुद्दाम मला सांगा, मुंगीवर पाय दिल्यावर मुंगी चावते तर मुंगीला किती जरी ओढून काढलं तर तिचं तोंड चिटकून राहिलं तर धड तुटून येते. आता ते तर कुत्रा कुत्र म्हणलं त्याला, कारण शेपटावर पाय देण्याबरोबर लक्ष दिशा त्याच्या पांढरा झालं. अरे बापू म्हणला एक काल आणलं धन्यानं, मला हे सत्तर रुपये मीटरचं हो पन्नास रुपये मीटरचं, राम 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 सांगा सुरू केलं. तशी आमची घपलत व्हायली. मी विचारायला एक, आपण सांगायला एक. आता इथं पाच खुणाचा विषयच नाही, आपला विषय आहे मन भगवंताशी सख्यत्व जोडण्यासाठी मनाला शुद्ध कसं करता येईल आणि चित्त शुद्ध कसं करता येईल, ही दोन बाजू आहेत. मनाची बाजू तुम्ही उचलल्या, चित्ताची बाजू माझ्याकडे आहे. चित्तावर माझ्याकडून प्रमाणाबद्ध कसं निकळ निकळ तुम्हाला ऐकायला मिळेल आणि बाजूच्या भजनाकडून तुम्हाला मनावर निकळ निकळ कसं त्या मनाला शुद्ध करता येईल, हे दोन बाजू आहे. म्हणून कवी करता काय सांगतो, महाराज सांगतात नेहमी म्हणता आयुष्य गेलं, अनुभव नाही लागला हाती. हे अनुभव घ्यायचा असेल तर परिणामाचा आपल्याला कुठेतरी गळ घालणं गरजेचं आहे आणि भक्ती मार्गाची जोर लावणं गरजेचं आहे. या जीवाला आपल्याला वळून काढायचं असेल तर. म्हणून खरी करता काय सांगतो, अरे मी मी म्हणतो आयुष्य गेलं, अनुभव नाही लागला हाती, अनुभव नाही लागला, खरा टाकून अंत पाहिला, पित्तळ उघड पडलं शेवटी, पित्तळ उघड पडलं शेवटी. मी सांगून गेलो बाबा, आपणाला विषय आपला मनाचा आहे, मनाच्या विषयावर आपण पदाची मांडणी कशी करावं. आता विषय मनाचा आहे, पद काय की या संसारी इकडे तिकडे उगाच भटकत फिरशी. हे पद त्याच्याकरता म्हणाल, हे पाहणं तुमचा नट तुमचा माझ्या पाण्याला बसना झाला, हे बाजू सोडायला कुठतरी नेट. म्हणून कवी करता काय म्हणतो, अरे खरा टाकून अंत पाहिला, पित्तळ पडलं तुमचं शेवटी, पित्तळ पडलं तुमचं शेवटी. अरे असून डोळा दिसत आंधळा. हे डोळे दिसाले पण हे मला पक्क कुठेतरी आंधळे दिसाले. हिथं डोळा आपल्याला तिसरा लावणं गरजेचं आहे. हे तिसरा डोळा लावायचा असेल तर इथं ज्ञानाची गरज आहे. म्हणून कवी करता काय म्हणतो, अरे असून डोळा दिसत आंधळा, थोडे घाला ज्ञानांजन, अरे उतरून जाईल. अरे ज्ञानांजन घालून नाही, पहा गुप्त धन मंदिरी, पहा गुप्त धन मंदिरी. ज्ञानांजन घालून नाही, पहा गुप्त धन मंदिरी. म्हणून आपणाला हे कुठेतरी प्रत्येक विषयावर चिंतन आणि मंथन करायचं असेल, त्या शब्दावर आपणाला तार जाळाझोड लावायचे असेल तर कुठेतरी आपल्याला अनुभव असणं गरजेचं आहे. म्हणून कवी करता म्हणतो, अरे ज्ञानांजन घालून नाही, पहा गुप्त धन मंदिरी, पहा गुप्त धन मंदिरी. अरे गेले ते सर्व हे ते उरला, गुरुदास चालतो चरणी, गुरुदास लागतो. अरे गेले ते सर्व हे ते उरला, गुरुदास लागतो चरणी, गुरुदास लागतो. अरे तुम्ही डोळे दिसते अंधरा, अरे तुम्ही डोळे दिसते अंधरा, थोडं घाला ज्ञानांजना, अरे उतरून जाईल.